आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
सकल धनगर समाजाच्या वतीने पूर्णा ताडकळस फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. पूर्णा तालुक्यातील नांदेड पूर्णा ताडकळस रोडवर एक ऑक्टोबर रोज सकाळी अकरा वाजता सकल धनगर समाज बांधव एकत्र आले. अकरा ते एकच्या दरम्यान रास्ता रोको चालला. धनगर समाजातील आपण सन दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या आरक्षणाची घटनादत्त धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी असे आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत कायम कायमच्या बैठका झाल्या, आपण दिलेला शब्द पाळला नाही. दीपक बोराडे दिनांक सतरा नऊ दोन हजार पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक जालना येथे उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा पंधरावा दिवस असून अजूनपर्यंत आपण या उपोषणाची आंदोलनाची दखल घेतली नाही. आपण दोन दिवसाच्या आत धनगर समाजाच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचे उपोषण तात्काळ सोडावे, अन्यथा दीपक बोराडे हे सांगतील त्या पद्धतीने तसेच धनगर बाण्याने राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जातील. दीपक बोराडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, अशा आशयाचे निवेदन देऊन धनगर समाज बांधव यांनी रास्ता रोको केला आहे. यावेळी पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. धनगर समाजाने पारंपरिक व्यवसाय म्हणून मेंढ्या रस्त्यावर आणून उभ्या केल्या. मेंढपाळाने सुद्धा आपला सहभाग नोंदवला. रास्ता रोको चालू असताना पूर्णा नांदेड ताडकळस रोडवर एक किलोमीटर वाहनांची रांग लागली होती. यावेळी धनगर समाजातील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमची मागणी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून एकच आहे की एस टी अंमलबजावणी करणे. आम्हाला गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून हे सरकार, पहिल्या सरकारनं चुत्या बनवलं, ह्या पण सरकारनं चुत्या बनवायले. गेल्या वारीला फडणवीसनं आम्हाला बारामतीमध्ये शब्द दिलता की बा आमचं सरकार येऊ द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देऊ. ह्या आज तीन वेळेस टर्म मध्ये मुख्यमंत्री झाले, अजून त्याला जाग आला नाही. वरी मोदीनं शब्द दिलता, मोदीनं जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की बा आम्ही या धनगरावर अन्याय झालाय, आम्ही यांचा अन्याय दूर करू, त्यांना एस टीचं प्रमाणपत्र देऊ, म्हणून यांनी आम्हाला शब्द दिलता. दोन हजार चौदा ला तेच केलं. क्या हुआ तेरा वादा फडणवीसला आम्ही सांगतो, आमच्या दीपक भाऊ अमर उपोषणला बसलेत, त्यांच्या जर जर थोडा बी केसाला जरी हे झालं असतं, थोडी काल तब्येत खराब झाली, जर बरं वाईट झालं पूर्ण महाराष्ट्रभर पेटून टाकू. एक महाराष्ट्रात एक माणूस, एक मंत्री बाहेर फिरू देणार नाही, ना आमदार, ना खासदार, ना लोकप्रतिनिधी, ना फडणवीस, सगळे या टरबुजाला तर बाहेर बी निघू देणार नाहीत आम्ही.
महाराष्ट्र सरकार आता काल प्रत्येक आमदार खासदारच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. या आमदारांना आता त्यांना सांगितलं की आमचा प्रश्न निकाली काढा, तुम्ही विधान भवनामध्ये बोला की आम आमची मागणी तिथं रेटून धरा, तर आम्ही तुम्हाला नंतर फिरू देतील, नाही तर अन्यथा आम्ही याच्यानंतर त्यांना बी बाहेर फिरू देणार नाहीत.
आज या आपल्या मीडिया बांधवांच्या माध्यमातून ही गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये दोन कोटी धनगर समाज आहे. सरकारनं येड्याचा सोंग करू नये. एकदा इलेक्शन झालं म्हणजे विषय मिटत नाही. भारतामध्ये लोकशाही स्थापित आहे. दर पाच वर्षाला एकदा यावं लागतंय, दर पाच वर्षाला विधानसभेला यावं लागतंय, दर पाच वर्षाला लोकसभेला यावं लागतंय. आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन्स आहेत. सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आपल्याला गांभीर गंभीर परिणाम भोगावे लागतील. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. त्यानंतर एक वकील म्हणून मला प्रश्न विचारला तुम्ही की बाबा कायद्यामध्ये काय तरतूद आहे. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की बाबा महाराष्ट्र सरकारला गव्हर्नरच्या माध्यमातून कॅबिनेटच्या मंजुरीने जी आर काढता येतो. हे फक्त महाराष्ट्रात नाही तर युपीमध्ये देखील अशा सरकारी राज्य सरकारच्या जी आरला आधार बनून अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. ही गोष्ट आपल्या माध्यमातून निदर्शनास आणून देऊ इच्छितो. तिथे देखील शेड्यूल कास्टमध्ये धनगडाचं धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण सेम केस आहे. धनगड नाही असं ॲफिडेव्हिट सरकारने दिलेलं आहे कोर्टामध्ये. आणि आताच्या परिस्थितीमध्ये सरकारला जर कोर्टामध्ये ही गोष्ट सांगायला काही कमी जास्त वाटत नसेल तर मग सरकारला जी आर काढायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सरकारने तातडीने एस टी मध्ये समावेशाचे म्हणजे धनगड आणि धनगड धनगर आणि धनगड एकच आहे असा वाचावा. प्रदेशाध्यक्ष जेव्हा होते आपले देवाभाऊ, त्यांनी देखील हे शब्द काढलेला आहे. तर मग द्यायला तुम्ही तुम्हाला म्हणायला लाज वाटली नाही ना, तर मग आरक्षण द्यायला कसली लाज वाटाय तुम्हाला? काय दुसरं कोणाचं तुम्हाला प्रेशर आहे का की बुवा एस टीचे आदिवासी समाजाचे खूप जास्त आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत म्हणून आम्हाला त्याचं त्याचं भेव आहे की बुवा ते राजीनामा देतील, असं काय असेल तसं सांगा. मग आम्ही पण आमचं तुम्हाला ताकद काय, बार्गेनिंग आमची काय दाखवून देऊ तुम्हाला.
काय इशारा असेल सरकारला?
सरकारने या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं पाहिजे, मीडियाने या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं पाहिजे, अन्यथा कायापलट व्हायला काही वेळ लागत नसते. या गोष्टीची सरकारने घेतली पाहिजे जबाबदारी आणि काय करायचे ते. खूप खूप धन्यवाद.
आपण अनेक दिवसापासून हे सांगताय की आव्हा तेरा वादा आंदोलन करताय, धरणे देताय, आज रस्ता रोको केलाय, तरी काही त्याच्यामध्ये काही फरक पडणार आहे का सरकारला?
अहो, त्यांनीच शब्द दिला होता दोन हजार चौदा मध्ये की पहिल्या मीटिंग मध्ये मी तुमचा धनगराचा र च ड काढून एस टीचं प्रमाणपत्र द्यायला हे करतो, म्हणून आम्ही त्याला आठवण म्हणून क्या हुआ तेरा यादा वादा हे शनिमातलं गाणं वाजून दाखवलं. आणि त्यांनी ते गाणं ऐकून त्यानं म्हणलं हे खरोखरच आहे, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी ते पार पाडतो, परंतु अजून पण दहा पंधरा वर्ष झाले त्याचा विसर पडलेला आहे, म्हणून आम्हाला या आंदोलनाची वेळ आली. आणि आता म्हणून आता ही वेळ आलेली आहे आणि गेल्या चोवीस तारखेला अतिविराट मोर्चा काढून त्याची गिनीज बुकात नोंद झाली असा एक विराट धनगर समाजाला मोर्चा काढला आणि ह्याच्यामध्ये भारत देशाचे पंतप्रधान सुद्धा परेशान झाले की ये धनगरों का क्या चल रहा है महाराष्ट्र में. म्हणून आता आम्हाला एक वेगळी पॅटर्न तयार करून आम्ही हे शंभर टक्के एस टीचं प्रमाणपत्र घेणार म्हणजे घेणारच.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका निवडणुकीवर तुमचा बहिष्कार असेल का?
आमचा बहिष्कार नाही, परंतु योग्य उमेदवार आम्ही आम्हाला जे साथ देईल त्याला आम्ही निवडून देणार.
नाही, पण आता तुमचं आरक्षण आहे, तुम्हाला भेटणारच का?
जय आमच्या आरक्षण की बात करेगा वही देश पे राज करेगा.
मी एवढं सांगतो की पंधरा सतरा सप्टेंबरला जो या ठिकाणी अ, आमरण उपोषणाचा मुक्तीसंग्राम सुरू केलेला आहे, आज पंधरा दिवस आहे. साहेब, सकाळी भाकर खाली, संध्याकाळी नाही खाली तर माणसं चक्कर ती माणसं गडगडा डोकं पडतात आणि वेगळं येडवाकडे बोलतात. पण आजही बघा, दीपक भाऊ आज बी संयमानं आणि मार्गदर्शक संविधानाच्या चौकटीत राहूनच वाक्य करत आहेत. माझी सरकारला विनंती आहे की धनगर समाजाचा दीपक बोराडे हा एकटा नाही, तर त्याच्या मागे या राज्यातला अडीच तीन कोटी पूर्ण समाज बांधव आहे. म्हणून दीपक बोराडे यांना इतक्या हलक्या सरकारने घेऊ नये, हे सरकारला कदापि परवडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोनवरती दीपक भाऊ यांचे संवाद केला, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेला आहे. आणि त्यानंतर मग काल स- सह्याद्री वर्षा निवासस्थानी बैठकीला बोलवलं होतं, त्यासाठी मी सुद्धा निमंत्रित होतो, पण मी या ठिकाणी आंदोलन पुकारल्यामुळे मी गेलो नाही, हा विषय नाही. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री मध्ये समन्वय साधतात, पण त्या समन्वयामध्ये काही अर्थ नाही, असं महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांचं म्हणणं आहे की आपण दोन हजार चौदाला अभ्यास पूर्ण झालेले डॉक्टर, समजा काय डॉक्टर मामला मला बिमारी आहे आणि तुम्ही म्हणता की डॉक्टर साहेब म्हणतात की मला सगळं कळाले, मग आमची बिमारी का नाही ना बाबा? हा आमचा मूळ मुद्दा आहे. चौदाला आपण सांगितलं, आमचं वाक्य नाही की आपणच म्हणला होता महाराष्ट्राच्या अ, दहा बारा लाख लोक जनसमुदायासमोर, पिवळ्या वादळासमोर की माझा धनगर समाज एसटी आरक्षणामध्ये पूर्ण अभ्यास झाला आहे आणि पूर्ण अभ्यास झाल्यामुळे मग आम्ही त्यांना जास्त काही सांगणं हे उचित नाही. पण आमची मागणी आहे की घटनेत आम्हाला जे माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जे छत्तीस नंबरला आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला द्यावं.